गवळण म्हटलं तर आपल्याला दिसतं राधा आणि कृष्ण यांचं प्रेम, आणि तेच प्रेम आम्ही या रंगमंचावर सादर करणार आहोत. त्याआधी घाटामागून घाट लागतो, वळणामागून वळण, अरे घाटामागून घाट लागतो, वळणामागून वळण, आणि अशाच महाराष्ट्राच्या लावणीमध्ये गणामागून येते ती म्हणजे गवळण.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वनात. अरे मार भुज लगत का हळूच मारा घाव, तापली पहार भटीला आलाय ताव, मार भुज लगत का हळूच मारा घाव, तापली पहार भटीला आलाय ताव, किती मी हलवू आहा आहा आहा, किती मी हलवू हलवू दमान, अंग भिजल घामान, हलवू दमान, अंग भिजल घामान. का कशाला करता तुम्ही ओ इतके घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही, का कशाला करता तुम्ही ओ इतकी घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही, पाठीची मोडली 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 ऐ गं, पाठीची मोडली मोडली कमान, अंग भिजल घामान, मोडली कमान, अंग भिजल घामान.
येईल कुठं गावाना बोललं बिगर रावाना, बुजली या कानाची भोकन खाजवकी नर्रा खाजवकी तुमचं खाजवकी बुगडी शोधाया डोकन खाजवकी बुगडी शोधाया डोकं. माझ्या आजीच्या आईची पिढ्यान पिढ्याची बुगडी. हो काल नदीवर गेली असता पडली धुताना लुकडी, हो बुगडी माझी पडली धुताना लुकडी. झाले मी येडी पिशी बोल कशी कुणापाशी, झाले मी येडी पिशी बोल कशी कुणापाशी, संशयानं बघत्यात लोकन खाजवकी सर्र खाजवकी तुमचं खाजवकी बुगडी शोधाया लोकन खाजवकी.
नृत्याचं लेणं शृंगाराची लेणी, आणि नृत्याचं लेणं शृंगाराची लेणी, त्यातून जन्माला आली ही महाराष्ट्राची लावणी. आणि ह्याच महाराष्ट्राच्या लावणीला हा मानाचा मुजरा देऊन सादर करत आहोत एक बहारदार लावणी.
मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा.
बाई एवढं प्रेम, उखाणा घ्यायला पहिला. ठीक आहे, चालेल चालेल, घ्या.
साजूक तुपात नाजूक चमचा, प्रकाशरावांचे नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
ओ टाळ्या वाजवा. आता तुमची वारी. तुमची ओळख काय?
भारती घाडीगावकर.
बरं, तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर किती प्रेम करतात?
भरपूर.
चला मग मस्तपैकी एक उखाणा घ्या, मग आम्हाला पण आवडायला पाहिजे तशी. हा,
गळ्यातील मंगळसूत्र असतं सौभाग्याचे खून, राजनरावांचं नाव घेते, घाडीगावकरांची सून.
ओ टाळ्या, मस्त वाटलं ना?
अवतरली सुंदरा रात रंगी रती रंगुनी, साज शिणगार हा लेऊनी सूरतालात मी दंगुनी आले तारांगणी.
मगाशी या ठिकाणी सुंदर असे उखाणे झाले. उखाण्यांमध्ये महिला देखील सहभागी होत्या आणि महिलांनी खूप छान उखाणे या ठिकाणी सादर केले. पण मला असं वाटतं की पुरुष वर्गाने देखील उखाणा जर घेतला तर खूप बरं वाटेल महिलांना देखील, कारण प्रत्येक वेळी हा उखाणांचा मान महिलांनाच असतो, पण पुरुष देखील उखाणा घेतात असं मला ऐकायला आलं. अच्छा, ह्या ठिकाणी कोण आहे का? मागे कोणी घेतला का उखाणा? नाही. अच्छा, कोणच नाही का? चला ठीक आहे, तर मी उखाणा घेतो या ठिकाणी. पहाटेच्या वेळी कोंबडी कुकती, पहाटेच्या वेळी कोंबडी कुकती, माझ्या बायकोला बघून रस्त्यावरची कुत्री भुकती. धन्यवाद. असे छोटे मोठे विनोद होतच राहणार.
नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली. अरे नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली. ठुमका समोर आली, छत्तीस नखरे वाली, हा, छत्तीस नखरे वाली.